शासनमान्य बोगस पत्रकार भाग-२. मुळात शासनमान्यता आणि बोगस हे दोन्ही शब्द परस्पर विरोधी आहेत. कारण बोगस पत्रकारांना शासनस्तरावर मान्यता मिळाली कशी हा प्रश्न विचारला जात आहे. परंतु फक्त या बोगस पत्रकारांना मान्यताच मिळाली असे नव्हे, तर गेल्या अनेक वर्षापासून असे असंख्य बोगस मान्यताप्राप्त पत्रकार जिल्हा प्रशासनात, पोलीस प्रशासनात वावरत आहेत आणि सतत अतिउच्च अधिकारी यांच्या सानिध्यात असतात आणि या अतिउच्च अधिकारी यांनीही याची कधी पडताळणी केली नसल्यानेच तेही या बोगस शासनमान्य पत्रकारांना मान सन्मान देतात. परिणामी साहेबांचे जवळचे असल्याने संपूर्ण प्रशासन यांची सरबराई करताना दिसते. हे बोगस शासनमान्य पत्रकार हुशार आहेत, तेही या बाबी सुनियोजितपणे लपवून ठेवतात आणि इतरत्र कोठेही याची वाच्यता न करता फक्त या प्रशासनाच्या सलगीने जणू आपणच या पृथ्वीतलावरील शासनमान्य पत्रकार आहेत असे वावरतात. परंतु या सर्वात एक साधा प्रश्न म्हणजे आज मितीस या शासनमान्य पत्रकारांपैकी किती जणांचे वर्तमानपत्र या कार्यालयीन प्रशासनात छपाई आवृत्ती मिळतात याचाही विचार केला जात नाही. तरी या बोगसगिरीचा आणखी काही बाबी आम्ही प्रसिद्ध करणार आहोत.